श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आर्थिक गुंतवणुकीच्या माध्यमातून घरगुती आर्थिक बचती संबंधीचा अहवाल भारतीय स्टेट बँकेनं नुकताच प्रसिद्ध केला. या अहवालाचे निष्कर्ष आणि कौटुंबिक आर्थिक गुंतवणूक क्षेत्रात पारंपरिक पर्यायांव्यतिरिक्त निर्माण झालेले नवे पर्याय आणि त्यांचे लाभ याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विश्लेषण आजच्या अर्थविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, कुटुंबाचा गाडा सांभाळताना आर्थिक बचतीसाठी कोणत्या पर्यायाची निवड करावी हे ठरवणं आज मोठं जिकिरीचं झालंय. आर्थिक बचतीसाठी यापूर्वी बँकेतल्या मुदत ठेवीच्या पारंपरिक पर्यायाची निवड केली जात होती. मात्र बदलत्या काळानुसार आता गुंतवणुकीचे नवनवे पर्याय देखील उपलब्ध झालेत. याविषयी भारतीय स्टेट बँकेनं नुकताच एक अहवाल प्रसिद्ध केलाय. त्यानुसार घरगुती बचतीमध्ये बँकांमधल्या मुदत ठेवींचं प्रमाण 2021मध्ये 47.6% होतं. हे प्रमाण 2023मध्ये कमी होऊन 45.2% पोहोचलं. त्याबरोबरच घरगुती बचतीमध्ये सुद्धा आयुर्विम्याचं प्रमाण वाढलंय. हे प्रमाण 2021मध्ये 20.8% होतं, ते 2023मध्ये 21.5% पोहोचल्याचं या अहवालात म्हटलंय. त्याबरोबरच म्युच्युअल फंडांमध्ये केलेल्या गुंतवणुकीच्या प्रमाणातही वृद्धी झाली. 2021मध्ये 7.6% असलेली ही गुंतवणूक 2023मध्ये 8.4% पोहोचल्याचं हा अहवाल सांगतो. घरगुती गुंतवणुकीसाठी उपलब्ध असलेल्या विविध पर्यायांविषयी बँकिंग क्षेत्राच्या अभ्यासक आणि अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनीषा सबनीस यांनी माहिती दिली.
बचत आणि गुंतवणुकीमध्ये फरक आहे. बचत म्हणजे काय, तर थोड्या काळासाठी, पुढच्या एक साधारण वर्षभरासाठी जे आपल्याला पैसे लागणार आहेत त्याची तजवीज करून ठेवणे. आणि गुंतवणूक म्हणजे साधारण पुढच्या 3 ते 5 वर्षासाठी जे आपले खर्च असणार आहेत त्याच्यासाठीच्या खर्चाची तजवीज करून ठेवणे. अजून एक महत्त्वाचा बचत आणि गुंतवणुकीतला फरक म्हणजे गुंतवणूक म्हणजे आपण ठेवलेले पैसे वाढतील ह्या अंदाजाने जिथे गुंतवायचे आहे त्या गुंतवणुकीच्या पर्यायाचा विचार करणे. आणि बचत म्हणजे आपल्याला पटकन लागतील तेव्हा सहज मिळू शकतील अशा पर्यायाचा विचार करणे. आता हे मूलभूत एक फरक लक्षात घेतला तर आपण आता गुंतवणुकीचे काही पर्याय बघूया. आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा पर्याय म्हणजे मुदत ठेवी, फिक्स्ड डिपॉझिट.
शब्दाप्रमाणेच विशिष्ट मुदतीसाठी ठेवलेल्या ठेवी म्हणजे मुदत ठेवी. यात मिळणारं व्याज निश्चित असतं आणि ते कमी जास्त न होता मुदत संपेपर्यंत त्याच दराने मिळत राहतं. मुदत संपल्यानंतर मूळ रक्कमही परत मिळते. शिवाय हे व्याज दरमहा, तिमाही, सहामाही मिळण्याची सोय असते. आपल्याला मध्ये मध्ये असं जर का व्याज नको असेल तर मुदत संपताना एक रकमी व्याज आणि मुद्दल एकत्र मिळण्याचीही सोय असते. मुदत ठेवींवर मुदत ठेवीची मर्यादा संपायच्या आधी कर्ज पण मिळू शकतं. त्याच्यामुळे हा एक ओळखीचा आणि सगळ्यांच्या आवडीचा पर्याय आहे. फक्त आपण जिथे मुदत ठेवी ठेवू ते गुंतवताना त्या बँका, पतपेढ्या, कंपन्यांची नीट पारख करून ठेवणं महत्त्वाचं ठरतं. यातलाच अजून एक पर्याय म्हणजे लाँग टर्म सबऑर्डिनेटेड डिपॉझिट. ह्याच्यामध्ये काय फरक असतो मुदत ठेवी आणि ह्या लाँग टर्म सबऑर्डिनेटेड डिपॉझिटमध्ये? तर महत्त्वाचा फरक असा की जेवढ्या मुदतीचे हे मुदत ठेव असते, म्हणजे समजा 10 वर्षाची आहे तर 10 वर्षाच्या मध्ये ते काहीही झालं तरी काढता येत नाही. कितीही मोठं संकट आलं, आपलेच पैसे असतील तरीसुद्धा ते काढता येत नाही आणि त्याच्यावर कर्जही मिळत नाही. पण ह्या दोन जे छोटे तोटे आहेत, गैरसोय आहे, त्याच्या अगेन्स्ट म्हणून त्याच्यावर व्याजदर मात्र नेहमीच्या मुदत ठेवींपेक्षा निश्चितपणे जास्त मिळतो. त्याच्यामुळे जेवढ्या आपल्याला रकमेची खात्री आहे की 5-10 वर्षांपर्यंत आपल्याला ते पैसे लागणार नाहीत किंवा 5-10 वर्षांनंतर ते लागतील, अशा खर्चांसाठी ही तजवीज एक चांगला पर्याय आहे. अजून एक आपल्या ओळखीचा पर्याय म्हणजे स्थावर मालमत्ता. आपण घरं, शेतं असं काही घेऊन ठेवलं आणि ते भाड्याने दिलं तर तोही एक पर्याय असतो. पण ह्याच्यामध्ये इतर इन्व्हेस्टमेंटपेक्षा मिळणारा परतावा किंवा रिटर्न्स सर्वसामान्यपणे कमी असतात आणि ह्याचं आपल्याला देखरेख करायला लागते, मेंटेनन्स ज्याला म्हणतो ते करावं लागतं. हे ह्याचा एक फायदा एक तोटा असं आहे. ही जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कायम डोळ्यासमोर दिसते आणि आपण ती कधीही परत घेऊ शकतो. थोडं याच्याशिवायची अजून एक म्हणजे मानसिक त्याच्यात आपल्याला थोडी जास्त मजा येते की माझं अजून एक घर आहे, माझं अजून एक शेत आहे, हे जे आहे ते. पण इन्व्हेस्टमेंट या अर्थाने बघितली तर दरवेळेला हा सौदा परताव्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल असं नसतं. नंतर आहे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड म्हणजे शेअर बाजारातल्या गुंतवणुकीचाच एक उपप्रकार आहे. त्याच्यामध्ये अनेक कंपन्यांचे समभागाचा गट करून त्याची युनिट्स केली जातात ज्याच्यात आपण गुंतवणूक करतो. म्युच्युअल फंड चालवणाऱ्या प्रख्यात कंपन्या असतात आणि तिथे खूप सारे हुशार माणसं बसलेली असतात आणि त्याच्या ती जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून आपण तिथे गुंतवणूक करायची असते. त्याच्यानंतरचं अजून एक आपल्या ओळखीचा पर्याय म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड PPF किंवा national pension scheme, national saving certificate scheme. तर हे जे सगळे पर्याय आहेत हे म्हणजे एका अर्थाने सरकारी योजनांमध्ये करायची गुंतवणूक असते. त्याच्यामुळे ह्याचा व्याजदर सरकार ठरवते.
आणि म्हणून तुलनेने हा जनरली इतर गुंतवणुकींच्या परताव्याच्या दरापेक्षा कमी असतो. पण सुरक्षिततेचा निकष जर का आपण गृहीत धरला तर सुरक्षितता इथे 100% असते. त्याच्यामुळे तुम्हाला काही गुंतवणूक सुरक्षित आणि काही गुंतवणूक थोडीशी रिस्क घेतली तर चालेल असं असेल तर इथे 100% सुरक्षितता असते. PPF, NPS म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, NPS म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम, अशा योजनांमध्ये नॅशनल पेन्शन स्कीम पण अशी योजना आहे की एक रकमी आपण पैसे ठेवले की आपल्याला व्याजासारखंच आपल्याला त्याच्यातून दरमहा तिमाही वर्षांनी पैसे मिळू शकतात, जे आपण पेन्शनसारखे वापरू शकतो. त्याच्याशिवाय अजून एक पर्याय आहे म्हणजे विमा. आपल्याला विमा ही गुंतवणुकीचा पर्याय म्हणून वापरण्याची सुविधा पूर्वी नव्हती फारशी, कारण प्रत्यक्षामध्ये विमा किंवा विम्यात गुंतवलेली रक्कम ही विशिष्ट आपत्तींसाठी केलेली आर्थिक तजवीज या स्वरूपाची गुंतवणूक असायची. पण आता हल्ली विमा कंपन्यांनी आपत्तीसाठीची विम्याची तजवीज याशिवाय गुंतवणुकीचा पर्याय म्हणून पण काही योजना आणल्या आहेत की ज्याच्यामध्ये ते कारण नाही घडलं आणि विम्याची मुदत संपली तर तेच पैसे गुंतवणुकीसाठी वापरता येऊ शकतील, अशा रीतीने त्याचे व्याजदर आखलेले असतात आणि त्याच्यामुळे विमा ही सुद्धा गुंतवणुकीचा एक पर्याय ठरलेला आहे. त्याच्याशिवाय डिबेंचर्स म्हणजे ही पण एक गुंतवणुकीची संधी आहे. डिबेंचर्स म्हणजे एका प्रकारे आपण कंपनीनं दिलेलं छोटंसं कर्ज असतं, ते एका विशिष्ट व्याजदराने दिलेलं असतं आणि तेवढं व्याजदर आपल्याला दर महिन्याला किंवा जो काही त्यांचा पद्धत असेल, त्यांची जी रिटर्न देण्याची सिस्टीम असेल त्याप्रमाणे मिळत राहतात. डिबेंचरमध्ये गुंतवलेली रक्कम ही तेवढ्या भागापुरती दिलेलं कर्ज असतं. म्हणजे समजा 100 रुपयाचे शेअर्स घेतले आपण तर आपण 100 रुपयाचे मालक होतो आणि आपण 100 रुपये डिबेंचरमध्ये गुंतवले तर ती 100 रुपयाचे कर्ज देणारी व्यक्ती होतो. ह्या डिबेंचरमध्ये पण मिळणारा परतावा चांगला असतो. अजून एक असतो तो म्हणजे कमॉडिटी मार्केट. हे म्हणजे शेअर बाजाराप्रमाणे काम करणारच मार्केट किंवा बाजार असतो. ह्याच्यामध्ये कंपन्यांना द्यायच्या पैशांबद्दल म्हणजे कंपन्यांमध्ये करायच्या गुंतवणुकीबद्दलचे कामकाज करणारा जो बाजार आहे ह्याच्यामध्ये धान्य, डाळी इत्यादी खरेदी विक्रीच्या गुंतवणुकीचा हा बाजार असतो. त्याच्यामुळे मी जेव्हा 100 रुपये साखरेसाठी कमॉडिटी मार्केट युनिट खरेदी किंवा विक्री करते तेव्हा मी ठरवल्यानंतर त्या 100 रुपयाची साखर मला घेता येऊ शकते. जरी साखरेची भाव बाजारात वाढलेला असला तरी मला मात्र ह्या आधी ठरवलेल्या रकमेनुसार घेता येते. ही एक गुंतवणूक म्हणून पण करू शकतो आपण. याचे नियम साधारण शेअर मार्केटसारखेच असतात, पण आपण आपल्या नेहमीच्या गुंतवणुकीच्या पर्यायांमध्ये कमॉडिटी मार्केटमधली गुंतवणूक हा पर्याय फारसा वापरत नाही.
श्रोते हो, कौटुंबिक बचतीसाठी असलेल्या आधुनिक पर्यायांमध्ये सोनं खरेदी आणि शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीला नागरिकांकडून पसंती दिली जाते. याविषयी आर्थिक गुंतवणूक क्षेत्रातले अभ्यासक मुकेश चोथानी यांनी माहिती दिली.
सरकारच्या विविध उपायांमुळे घरगुती बचतीची पद्धत जुन्या आर्थिक साधनांपेक्षा नवीन आर्थिक साधनांकडे अधिक कल दर्शवते. नवीन आर्थिक साधनांमध्ये म्युच्युअल फंड आणि शेअर्ससारखे उदयोन्मुख गुंतवणूक पर्याय गुंतवणूक बचतीसाठी झपाट्याने पसंतीचे पर्याय बनत आहेत. आर्थिक वर्ष 2018 पासून म्युच्युअल फंडातील नवीन SIP नोंदणी चौपटीने वाढून 4.8 कोटी झाली आहे. सध्या देशात SIPद्वारे म्युच्युअल फंडातील गुंतवणूक दरमहा 25,000 कोटींपेक्षा जास्त दिसते आहे. म्युच्युअल फंड हा घरगुती बचत चॅनलाइज करण्यासाठी प्रथम क्रमांकाचा पर्याय बनला आहे. दुसऱ्या बाजूला शेअर्ससाठी आणि डिबेंचरसाठी देशांतर्गत गुंतवणूक आर्थिक वर्ष 2014मध्ये GDPच्या 0.2% होती, जी आर्थिक वर्ष 2024मध्ये 1% वाढली आहे. देशाच्या भांडवली गरजा पूर्ण करण्यासाठी घरगुती बचत आता अधिकाधिक योगदान देत असल्याचे यावरून दिसते आहे. SBIच्या अहवालानुसार उच्च बाजार भांडवल मजबूत अर्थव्यवस्थेचे लक्षण आहे आणि गुंतवणूकदारांचा वाढता आत्मविश्वास त्यामुळे प्रतिबिंबित होतो. त्यामुळे एकूण आर्थिक वाढीला चालना मिळते. अहवालात सांगितल्याप्रमाणे बाजार भांडवलात 1% वाढ झाली तर सकल देशांतर्गत उत्पादन, ज्याला आपण GDP म्हणतो, त्यात 0.6%ने वाढ होते. गेल्या 10 वर्षात भारतीय कंपन्यांनी भांडवली बाजारातून उभारलेल्या निधीची रक्कम 10 पटीने वाढल्याचे अधोरेखित करण्यात आले आहे. आर्थिक वर्ष 2014मध्ये ही रक्कम 12,098 कोटी होती, जी वाढून आता 1,21,000 कोटी झाली आहे. भारतात आजही गुंतवणूकदार सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करतायत. भारतीयांना सोन्यात गुंतवणूक करायला आवडते. म्युच्युअल फंडाद्वारे, शेअर मार्केटद्वारे कागदाच्या स्वरूपात सोन्यात गुंतवणूक करता येते. गोल्ड एक्सचेंज फंड, ज्याला आपण ETF म्हणतो, आणि gold fund of fund, gold ETF सोन्याच्या किमतीचा मागोवा घेतात आणि प्रत्यक्ष सोन्याच्या सराफाद्वारे समर्थित असतात. तर म्युच्युअल फंडाचे गोल्ड FOF gold ETFमध्ये गुंतवणूक करतात. तिसरा प्रकार म्हणजे वर्ल्ड गोल्ड FOF. हे सोन्याच्या खाणकाम आणि उत्पादनात गुंतवलेल्या कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवणूक करतात. गोल्ड ETFमध्ये गुंतवणूक करण्यासाठी डीमॅट अकाउंटची आवश्यकता असते. उरलेले दोन पर्याय म्हणजेच FOF fund fund हाऊसद्वारे खरेदी केले जाऊ शकतात. सोन्यात गुंतवणूक केल्यास अल्पकालीन नफा आपल्या उत्पन्नात समाविष्ट होईल आणि त्यानुसार कर देयता नक्की करण्यात येईल. तसेच 2 वर्षापेक्षा जास्त गुंतवणूक असल्यास कर देयता दीर्घ कालावधी 12.5% असेल. कागदावर सोनं घेतल्यास आपणास भौतिक सोन्याच्या मूल्याच्या जवळपास उत्पन्न मिळेल.
तसेच सुरक्षितता म्हणजे चोरी अथवा तोटा होण्याची शक्यता दूर होते. बँक लॉकरच्या देखभालीचा खर्च वाचतो. अनिश्चिततेच्या वातावरणात सोन्यातील गुंतवणूक करण्याची शिफारस या निमित्ताने करावीशी वाटते, कारण गेल्या 5 वर्षात सोने गुंतवणुकीने सरासरी 15% वार्षिक परतावा दिलेला आहे. शेअर बाजारातील गुंतवणुकीने गेल्या 5 वर्षात सरासरी 20% परतावा दिलेला दिसतो आहे. शेअर बाजारात future base factor base strategy म्हणजेच घटक आधारित धोरण लक्षात घेतल्यास शेअर बाजार कधी मोमेंटम अथवा अल्फा किंवा लो व्होलॅटिलिटी किंवा क्वालिटी अथवा व्हॅल्यू किंवा लार्ज कॅप आधारित घटकांवर चालत असतो. भविष्यातील अनिश्चिततेच्या वातावरणात आणि मंदी सदृश्य परिस्थितीत व्हॅल्यू अथवा क्वालिटी आणि लो व्होलॅटिलिटी फॅक्टरच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करायला हवी. 5, 10, 15 आणि अगदी 25 वर्षाच्या कालावधीचा एकत्रित केलेल्या भारतीय शेअर बाजाराचा परतावा हा इतर कोणत्याही मालमत्ता वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. हा परतावा घेण्यासाठी जोखीम घेण्याची तयारी आणि अस्थिरता पचवण्यास सक्षम असले पाहिजे. दीर्घकालीन संपत्ती निर्माण शेअर बाजारातील गुंतवणुकीद्वारे शक्य आहे. तसेच सोन्या चांदीतील गुंतवणूक आपणास महागाईशी मुकाबला करण्यास साथ देईल आणि अडीअडचणीच्या वेळेस रोखता सोने गुंतवणुकीद्वारे शक्य आहे.
श्रोते हो, आज आर्थिक गुंतवणूक करण्याबरोबरच चांगल्या परताव्यासाठी त्याची देखरेख करणंही आवश्यक ठरतंय. गुंतवणूक करताना जास्त जोखीम जास्त परतावा किंवा कमी गुंतवणूक कमी परतावा हे नियम आहेतच. मात्र आपण करत असलेली गुंतवणूक किती आहे, त्याची आर्थिक ताकद किती आहे हे ओळखूनच नागरिकांनी गुंतवणूक करायला हवी. आर्थिक सल्लागारांच्या मदतीनं याबाबत पूर्ण माहिती घेऊनच गुंतवणूक करणं हे गुंतवणूकदारांच्या हिताचं आहे. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे, निवेदन राजश्री आगाशे.